जालना जिल्ह्यातील शहागड येथील खामगाव परिसरातील शीतल कटमिल्ला पवार ही महिला तिच्या मैत्रिणीसह काल सायंकाळी गेवराईला खरेदीसाठी आली होती. गेवराईमध्ये आल्यानंतर तोंडाला बांधलेल्या दोन ते तीन जणांनी या दोघींना मारहाण करायला सुरुवात केली. या मारहाणीपासून बचाव करण्यासाठी दोघी दोन दिशेने पळाल्या. मात्र शीतल पवार या महिलेला छातीमध्ये गोळी लागल्याचं समोर आलंय. तिला काल रात्री बारा वाजता गंभीर जखमी अवस्थेमध्ये बीडच्या जिल्हा रुग्णालयात आणण्यात आलेलं आहे. या ठिकाणी प्राथमिक उपचार करून एक्सरे काढण्यात आलाय. एक्सरेमध्ये छातीत गोळी दिसून येते. सदर महिलेच्या हातपायांवर देखील जखमा आहेत. दरम्यान शीतल पवार यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या मैत्रिणीने हा गोळीबार गेवराईमध्ये झाल्याचा दावा केलेला आहे. या प्रकरणामध्ये गेवराई पोलीस अधिकचा तपास करतायत. महेंद्र मुधोळकर आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत. महेंद्र, बीडच्या गेवराईतल्या महिलेवर हा गोळीबार झाल्याचं समजतंय, नेमकं काय घडलेलं आहे?
जर पाहिलं गेलं तर जालन्यामधलं शहागड आहे हे अंबड तालुक्यामध्ये येतं आणि खामगाव परिसर आहे. त्या परिसरामध्ये एका शेतामध्ये शीतल कटमिल्ला पवार नावाची जी महिला आहे आणि तिची मैत्रीण जी आहे त्या ठिकाणी ते वास्तव्यास होते. मात्र कालच्या दिवशी जर पाहिलं गेलं तर गेवराई शहरामध्ये ते एका कपडे खरेदीसाठी एका दुकानात आल्याची माहिती समोर येते आणि त्या ठिकाणी कपडे खरेदी करून परत जात असताना अज्ञात दोन दुचाकीस्वार जे त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरती मास्क जो आहे तो लावलेला होता आणि सुरुवातीला त्यांनी मारहाण केली. मारहाण अमानुष होती, त्यामुळे हे दोघी जे मैत्रिणी आहेत ते भीतीपोटी दुसरीकडे पळत असताना त्यांनी गोळीबार केलेला आहे आणि एक गोळी जी आहे त्या महिलेच्या छातीमध्ये जे आहे ते रुतून बसलेली होती आणि त्यानंतर तिला गंभीर अवस्थेत बीडच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आलं. त्या ठिकाणी उपचार तिच्यावर सुरू करण्यात आले आणि एक्सरे काढल्यानंतर गोळी जी आहे ती आतमध्ये दडून बसल्याचे जे आहे एक्सरे मध्ये समोर आलेलं आहे. एकंदरीत जर परिस्थिती बघता की गोळीबार करणारे व्यक्ती कोण आहेत हे अद्याप समोर आले नाही.
हो,
सध्या गेवराई पोलीस जे आहेत त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि अधिक तपास जे आहे गेवराई पोलीस आता करतायत. नेमकं हा गोळीबार जो आहे तो कशामधून झालेला आहे याचा तपास आता पोलीस करतायत. बीडमध्ये जर बघितलं तर सातत्यानं अशी गुन्हेगारी जी आहे त्या ज्या घटना आहेत ते समोर येताना पाहायला मिळतात.
निश्चितच त्यामुळे हा गोळीबार कुणी केला आणि का केला याचा देखील तपास होणं गरजेचं आहे.
आता तर.
धन्यवाद महेंद्र या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.